दिनांक 3 डिसेंबर ते 9 डिसेंबर 2025पर्यंत जागतिक दिव्यांग दिन BRC panchayat समिती अहेरीद्वारे जनजागृती कार्यक्रम निमित्त शाळा, महाविद्यालय विद्यार्थ्यांचे रॅली काढण्यात आले व या रॅलीला अहेरी येथील तहसीलदार माननीय सोनवंशी यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून रॅलीला शुभारंभ करण्यात आले. यावेळी माननीय सुनील आंचवार, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती अहेरी, श्री दातेसाहेब, नायब तहसीलदार अहेरी, श्री नंदू चिलवेवार सर, केंद्रप्रमुख केंद्र अहेरी, श्री सुधाकर टेकुल, केंद्रप्रमुख जिम्मलगट्टा, श्री संजय देशपांडे, केंद्रप्रमुख उमानूर, श्री प्रवीण पुल्लुरवार सर, केंद्रप्रमुख राजाराम, अपंग समावेश शिक्षणाचे विषय शिक्षक श्री राऊत sir, Shri Mankar sir, Shri Raut sir, Shri Satpute sir व श्री प्रणय एकलफार मुख्याध्यापक व तसेच विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक या रॅलीला उपस्थित होते. दिव्यांग विद्यार्थ्यांमध्ये कसल्याच प्रकारचे न्यूनगंड निर्माण होणार नाही व त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणून त्यांना विविध क्षेत्रामध्ये भाग घेण्यास प्रवृत्त करणे व आरोग्यदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यावर मोफत शस्त्रक्रिया करणे इत्यादी उपक्रम शासनातर्फे राबवण्यात येत आहे. दिनांक 3 डिसेंबर 2025 जागतिक दिव्यांग दिन सप्ताह अहेरीमध्ये साजरा केला जातो. त्या अनुषंगाने या ठिकाणी या अहेरीचे तहसीलदार माननीय सोनवंशी साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी हिरवी झेंडी दाखवून या रॅलीला या ठिकाणी त्यासोबतच आदरणीय सुनील आयजीवार साहेब, भाग शिक्षण गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती व तसेच सर्व केंद्रप्रमुख, सर्व शिक्षक वर्ग हे सर्व उपस्थित आहे या ठिकाणी. तर आदरणीय सर, आजच्या या शुभप्रसंगी आपण काय सांगणार आहे लोकांसाठी, काय संदेश असेल दिव्यांग लोकांसाठी?
समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद गडचिरोली समावेशित शिक्षण उपक्रमाअंतर्गत जागतिक दिव्यांग दिन सप्ताह आपण 3 डिसेंबर ते 9 डिसेंबर पर्यंत साजरी करीत आहोत. आज हे शुभारंभ आहे. लोकांना हा संदेश द्यायचा आहे की सर्वसामान्य जे विद्यार्थी आहेत त्याबरोबर दिव्यांग विद्यार्थी सुद्धा त्याच प्रवाहात शिक्षण घेतील आणि त्यांचं जीवन कुठेही म्हणजे खचून न जाता चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊन आम्ही सुद्धा काही करू शकतो, हे आपल्याला समाजाला संदेश द्यायचा आहे. आणि शासनाकडून ज्या ज्या उपक्रम आहेत किंवा ज्या लाभाच्या योजना आहेत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी, त्या सगळ्या आमचे जे सर्व समग्र शिक्षा अभियान अंतर्गत जे विशेष शिक्षक आहे त्यांच्या मार्फतीने शोध घेऊन त्यांना म्हणजे शस्त्रक्रिया असेल किंवा शिक्षणासाठी इतर योजना असतील, त्या सगळ्यांचा लाभ आम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. हा संदेश समाजापर्यंत पोहोचला पाहिजे याच उद्देशाने आदरणीय तहसीलदार साहेब यांच्या उपस्थितीत आम्ही ही रॅली काढत आहोत.
अहेरी पंचायत समिती अंतर्गत BRC येतो आणि BRC तर्फे अपंग समावेश हा शिक्षण हा विभागच आहे आणि त्या ठिकाणी हे जे शिक्षक वर्ग आहे, तर बरेच 2000 पासून हा कार्यक्रम सुरू आहे या ठिकाणी दिव्यांगांसाठी. तर आज आदरणीय तहसीलदार साहेब आहेत. तहसीलदार साहेब, आपण काय सांगणार या संदर्भात?
पंचायत समिती अहेरी आणि अहेरी गट शिक्षण अधिकारी यांच्यामार्फत आज जो दिवस साजरा करण्यात येत आहे, त्याचा एकच संदेश आहे की समाजामध्ये जे अपंग मुलं आहेत आणि त्यांचे जे पालक आहेत, त्या पालकांना कुठल्याही प्रकारची खंत वाटता कामा नये की बाबा आपले मुलं अपंग आहेत आणि आपण कुठेतरी कमी आहोत. त्यांना समाजाच्या मुख्य फ्लोमध्ये येऊन आणि त्यांना सक्षम बनवणे आणि त्यांच्यामधली कुठलीतरी ते इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स जो आहे तो कमी करणे, शासनाच्या सर्व योजनाचा त्यांना लाभ देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणि त्यांना सक्षम बनवणे या उद्देशानं आजची ही रॅली आहे.
तर अपंग लोकांना काही त्यांच्या मनामध्ये काही न्यूनगंड निर्माण व्हावा नाही, कारण ते समवेत जे आहेत लोक त्याच्यामध्ये त्यांना समाविष्ट करून घेण्याचा हा एक उद्देश आहे शासनाचा. तर मी मधुकर सडमेक, जय सेवा न्यूजसाठी आहे.